पुढील नाम आहे सुप्रसाद. अपकार करणाऱ्यांवरही हा उपकार किंवा कृपा करतो. तसेच तो सर्वांना उत्तम प्रकारचा प्रसाद देतो आणि असा प्रसाद मिळाल्यामुळे आपले पाप जाते, पुण्य लाभते, समाधान मिळते, आपले कल्याणही होते, इच्छित गोष्टीसुद्धा प्राप्त होतात. त्यामुळे आपल्या मनाला सुद्धा प्रसन्नता लाभते. प्रसन्नता प्रदान करणाऱ्या लाभाला प्रसाद असे म्हणतात. असा प्रसाद भगवंत सर्वांना वाटतो, कारण भगवान हा तत्स्वरूपच आहे. ज्ञानदेव याचं वर्णन करताना म्हणतात, अपकार्या तुझा उपकारू, तो अपात्रीही परी उदारू. अपकार करणाऱ्यांवर उपकार केल्याची उदाहरणे ज्ञानदेवांनी 11व्या अध्यायात दिली आहेत. यामध्ये पूतना, शिशुपाल, पांचजन्य राक्षस इत्यादींची उदाहरणे सांगितलेली आहेत. पुढील नाम आहे प्रसन्नात्मा. ज्याचे अंतःकरण निर्मल म्हणजे रज किंवा तम या दोन्ही दोषांनी युक्त नाही किंवा ज्याच्या सर्व कामना सदा सर्वदा परिपूर्णच असल्यामुळे जो नित्य समाधानी आहे. स्वतः भगवंत नेहमीच प्रसन्न असतो आणि देणे हा त्याचा स्वभावही आहे. त्यामुळे त्याच्याजवळ असलेली प्रसन्नता तो आपल्या भक्तांना वाटत राहतो. भगवंताचे भक्त नेहमीच प्रसन्न असतात. त्यांच्यावर कोणतीही आपत्ती किंवा कोणताही प्रसंग आला तरी त्यांची प्रसन्नता यत्किंचितही कमी होत नाही. म्हणजे भगवंताच्या भक्तांबद्दल सांगितलंय. यामध्ये आपल्याला माहिती आहे की ज्ञानदेव, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज यांच्यासारखे अगणित संतांची नावे आपल्याला घेता येतील. पुढील नाम आहे विश्वधृक. विश्वाचे धारण करणारा, विश्वातील सर्वांना हाच धारण करतो. विश्वभूक, विश्वाचा उपभोग घेणारा किंवा विश्वाचे पालन करणारा. विभुः, व्यापक किंवा विविध रूपाने प्रगट होणारा. आपल्याला भगवंतांनी अनेक अवतार घेतल्याची माहिती आहे आणि भगवंत हा नेहमी भक्तांच्या हाकेला धावून जातो. त्यावेळी त्या प्रसंगाला योग्य असेच तो रूप धारण करतो. पुढील नाम आहे सत्कर्ता. हा सत्कार करणारा आहे.
किंवा हा चांगल्या गोष्टी करणारा आहे. भगवंत आपल्या भक्तांचा सत्कार करतात. आपल्याला माहिती आहे की सुदामा हा भगवंताचा अगदी बालपणीचा गुरुकुलातील मित्र, अत्यंत दरिद्री ब्राह्मण म्हणून त्याचं वर्णन पुराणात किंवा भागवतामध्ये केले आहे. हा सुदामा जेव्हा भगवंताला भेटायला द्वारकेत येतो तेव्हा भगवंत आपले द्वारकाधीश पद विसरून केवळ सुदामा हा आपला मित्र आहे म्हणून त्याला जाऊन मिठी मारतो, त्याचे स्वतः पाय धुतो, त्याचे सर्व प्रकारची सेवा करतो, त्याला विविध गोष्टी देतो. असा हा भगवंत आपल्या भक्तांचा सत्कार करतो. किंवा आपल्याला अजून एक गोष्ट माहिती असेल की दुर्वास ऋषी हे एकदा भगवंताला भेटायला द्वारकेत येतात. त्यावेळी भगवंतांनी त्यांचे सर्व प्रकारचे आदरातिथ्य केलेले आहे. आणि दुर्वास ऋषी हे अत्यंत विक्षिप्त वागणारे किंवा तापट स्वभावाचे होते. त्यांनी भगवंताला विविध प्रकारची सेवा करायला सांगितली आणि भगवंतांनी ती अगदी हसतमुखाने शांतपणे केली. एकदा तर या दुर्वास ऋषींनी असं सांगितलं की मला गावाबाहेरच्या देवळात जायचं आहे आणि तू मला रथात बसवून ने, पण या रथाला घोडे जोडायचे नाही, तर एका बाजूला तू आणि एका बाजूला रुक्मिणी असं दोघांनी तो रथ ओढण्याचे काम करायचे. आणि ही गोष्ट सुद्धा दुर्वास ऋषींच्यासाठी भगवंतांनी केलेली आहे. असे हे भक्तांचा सत्कार करणारे, आदरातिथ्य करणारे भगवंत आहेत. याशिवाय पांडवांनी केलेल्या राजसूय यज्ञासाठी आलेल्या ऋषींचे, विद्वान ब्राह्मणांचे पाय धुवून त्यांची पूजा करण्याचे कामही यानेच केलेले आहे. तो लोकांना मान देतो आणि लोक पण त्याला मान देतात, त्याची पूजा करतात. अशा रीतीने हा सत्कर्ता आहे. पुढील नाम आहे सत्कृत. ज्याचा सत्कार केला जातो असा किंवा पूजनीय व्यक्तीही ज्याची पूजा करतात. दर्शनाला येणारे भक्त तर त्याचीच पूजा करतात. आणि आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की पांडवांच्या राजसूय यज्ञात जेव्हा प्रथम पूजा कोणाची करायची असा विषय निघाला तेव्हा पितामह भीष्मांनी स्वतः भगवंताचे म्हणजे श्रीकृष्णाचे नाव घेतले आणि तिथे त्याची पूजा केली गेली आहे.
पुढील नाम आहे साधू. सज्जन, जो सदा सर्वदा न्यायाने वागणारा किंवा सर्व गोष्टी साधणारा, साध्याचे उपादान कारण असल्याने साध्यरूप असलेला, तसेच परमार्थ सहज साधून देण्यास समर्थ असलेला तो साधू. पुढील नाम आहे जन्नू. जनांचा लय करणारा किंवा अज्ञानी जनांचा त्याग करणारा व भक्तजनांना परमपदास नेणारा. नारायण. नार म्हणजे आद्य जल, ते ज्याचे निवासस्थान आहे किंवा आत्म्यापासून उत्पन्न झालेल्या आकाशादी कार्यांना कारणरूपाने जो व्यापून राहतो किंवा प्रलयकाळी सर्व जीव ज्याचे मध्ये लीन होतात. नारायण हा परमात्म्याचा पहिला अवतार आहे किंवा रूप आहे. तो अत्यंत श्रेष्ठ आहे. ज्याचे मुखात नारायणाचे नाव असेल त्याचे कार्य सफल होणारच. स्वतः नारद मुनी अखंड नारायण या नामाचाच जप करतात आणि त्यांनी अनेकांना या नामाचा जपाचा उपदेश करून त्यांचा उद्धार सुद्धा केलेला आहे. अगदी अलीकडच्या काळातील एक गंमतशीर गोष्ट आहे, ती अशी आहे, ती मदन मोहन मालवीय यांची आहे. त्यांच्या मनात हिंदू विश्वविद्यापीठाची स्थापना करायचे आले. आता अर्थात असे एवढे मोठे विद्यापीठ स्थापन करायचे असेल तर त्यासाठी आर्थिक बळ पण लागतेच. मग त्यासाठी त्यांनी काही रक्कम गोळा करण्याचे ठरवले. मदन मोहन मालवीय यांची एक चांगली सवय अशी होती की ते कधीही कामासाठी किंवा कोणत्याही कारणासाठी घरातून बाहेर पडताना नारायण नारायण असे 4 वेळा म्हणत आणि मगच बाहेर पडत. काही वेळेला त्यांचे मित्र, जवळचे लोक त्याच्याबद्दल त्यांची टिंगलसुद्धा करत असत, पण त्यांनी आपला नेम कधीच बदलला नाही. आणि असेच आर्थिक मदतीसाठी एकदा ते एका चांगल्या मोठ्या आपण काय म्हणूया जहागीरदाराकडे नाही पण संस्थानिकाकडे गेले आणि त्यांना आपली सर्व माहिती सांगितली की हिंदू विश्वविद्यालय स्थापन करणे कसे गरजेचे आहे, त्याच्यासाठी मी काय काय करतोय वगैरे वगैरे सगळं सांगितलं. त्या राजाने सगळं ह्यांचं नीट ऐकून घेतलं आणि मग ते म्हणाले की मी तुम्हाला काहीही देणार नाही. मालवीय म्हणले की अहो असं का करता तुम्ही, काहीतरी तरी मला द्याच. आता ते महाराजच, त्यांना आला राग आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे, माझ्या पायातले हे जोडे आहेत ना, हे तुम्ही घेऊन जा.
मालवीय म्हणले ठीक आहे. त्यांनी ते शांतपणे जोडे उचलले आणि आपल्या झोळीत टाकले. बाहेर पडले तेव्हा त्यांचा मित्र त्यांच्याबरोबर होता. तो म्हणाला की अरे, तुझ्या नारायण नामांनी तर चांगलीच किमया केली की, आज तर तुला आता जोड्यांची पण काय मदत मिळाली. मालवीय फक्त हसले आणि ते म्हणले की तुला ह्याची किमया मी नंतर दाखवतो. दुसऱ्या दिवशी त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत ह्या संस्थानिकाच्या जोड्यांचा लिलाव करणार असल्याचे सगळ्यांना सांगितले. आता पत्रकारांना एखादी गोष्ट सांगितली की ती सगळीकडे पसरायला काही वेळ लागत नाही, आपल्याला माहिती आहे. त्याप्रमाणे कर्णोपकर्णी ही गोष्ट त्या महाराजांच्या कानावर गेली आणि त्यांना खूप लाज वाटली त्या गोष्टीची. आणि त्यांनी ताबडतोब मालवीयांना बोलावून घेतलं आणि त्यांना 1 लाखाची रक्कम आर्थिक मदत म्हणून दिली. आणि मग मालवीय म्हणाले की नारायण नामाचा प्रभाव किती मोठा आहे पाहिलेस का? केवळ ह्या एका नामाने त्या राजाच्या मनात परिवर्तन झाले. असे हे नारायण नामाचे महात्म्य आहे. पुढचं नाम आहे असंख्येय, ज्याचे ज्ञान करून घेण्यासाठी कोणतीही संख्या उपयोगी पडत नाही किंवा संख्येने त्याचे मोजमाप करता यावी अशी कोणत्याही प्रकारची नामरूपादी विविधता ज्याचे ठिकाणी नाही. अप्रमेयात्मा, ज्याचे स्वरूप बाह्य प्रमाणांनी जाणून घेता येत नाही, याला सिद्ध करता येत नाही, कारण तो नेहमीच दशांगुळे उरतो. प्रत्यक्ष प्रमाण, शब्द प्रमाण, अनुमान प्रमाण यासाठी दोघे जण लागतात. इथे मात्र तो एकटाच आहे, दुसऱ्याची अनुपलब्धी आहे, म्हणजे दुसरा इथे नाहीच आहे. पण तो मात्र, तो म्हणजे तो भगवंत किंवा नारायण सर्वत्र आहे, त्याचा अभाव असू शकत नाही. शब्दप्रमाणाचा विचार केला तरी सहस्रनामाव्यतिरिक्त त्याची अनेक नामे आहेत, जसे पांडुरंग, विठ्ठल, नंदनंदन, यशोदानंदन, कान्हा अशी किंवा मेघश्याम, घनश्याम अशी कितीतरी नावे आपल्याला सुद्धा माहिती आहेत. म्हणूनच त्याला दशांगुळे उरतो असे म्हणतात. त्याचे बाबतीत अभाव असतच नाही, कारण तो नेहमी भावामध्येच स्थित असतो.